हॅलो मित्रांनो, नमस्कार. तुमचे लाईव्ह चॅट स्वागत आहे. लाईव्ह चॅटमध्ये स्वागत आहे. पंचायत समिती निवडणुका झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. हॅलो नमस्कार मित्रांनो, नमस्कार. जेवण झाले का? हॅलो मित्रांनो, नमस्कार. जेवण झाले का? हॅलो मित्रांनो, नमस्कार. हॅलो नमस्कार. राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
अवघड झालं.
का?
काय येड्यासारखं बसलाय व बाई.
टावेल कुठे नेता की खुळ्यासारखं काय येड लागले का तुम्हाला?
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हॅलो मित्रांनो, नमस्कार. जेवण झाले का? लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. हॅलो नमस्कार. कमेंट करा. हॅलो, कमेंट करा, कमेंट, लाईक करा. जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. चला कमेंट करा. जेवण झाले का? जेवण झाले का? राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हॅलो मित्रांनो, कमेंट करा, कमेंट करा. तुम्ही जर कमेंट केली तर मला समजेल, नाही तर मला समजणार नाही तुम्हाला काय बोलायचं आहे.
हॅलो, नमस्कार. कुठून भावा? हॅलो, हॅलो, कमेंट करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. हॅलो, आज काय निकालाचा धुरळाच आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद, झेडपी निकाल लागलेला आहे. तुम्ही कुणाला मत केलं ते आम्हाला सांगा. तुमच्या आवडीचा उमेदवार निवडून आला का? होय, आमचा उमेदवार निवडून आलाय. तुमचा आला का? Hello, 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 hello दोस्तांनो, कमेंट करा. कुणाला काय बोलायचं ते मला समजेल. तुमच्या आवडीचा उमेदवार निवडून आलाय का?
आज पंचायत समिती व जिल्हा परिषद म्हणजेच झेडपीचा निकाल लागलेला आहे. तुमच्या आवडीचा उमेदवार निवडून आला का? तुम्ही मतदान कुणाला केलं होते? तो उमेदवार तुमचा निवडून आलाय का? उमेदवारांचं तर फारच अवघड झालंय राव. त्यांची कशी गत झाली माहिती आहे का? बाच्या बा मेला आणि बोंबलून बोंबलून हात बी गेला. बाच्या बा मेला आणि बोंबलून बोंबलून हात बी गेला, अशी पद्धत उमेदवारांची झालेली आहे. तसं त्यांना तर काय म्हणायचं राव, कोण कोणाचा विचारच करत नाही. निवडून आले का निघाले गुवाहाटीला. त्यामुळं त्यांना तरी काय म्हणावं. तुमच्या आवडीचा उमेदवार निवडून आलेला आहे का? तुमच्या आवडीचा उमेदवार निवडून आलेला आहे का? आणि आला असेल तर तो कोणत्या पक्षाचा आहे? पक्षाची पक्षाशी कोणत्याही आपल्याला घेणं देणं नाही. आपलं काम करणारा व्यक्तिमत्व असलं म्हणजे बास. त्यानं कमीत कमी माणुसकी जपली तरी बास. आणि माणुसकी जरी नाही जपली तर त्याला कमीत कमी आपण माणूस आहे एवढं जर समजलं तरी बास. हॅलो एव्हरीबडी, मला जास्त बोलता येत नाही बरं का मित्रांनो, तेवढंच बोलतो, चांगलं बोलतो. कमेंट करा, वाचत जाईन. नाही कमेंट केली तर मला काय कळणार नाही, तुम्हाला काय म्हणायचं आहे ते समजणार नाही. हॅलो, नमस्कार. कुठून?
कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा. कमेंट केली, लाईक केले तर मला समजेल तुम्ही कोण आहात, कुठून बोलता.
पोरांना.
हॅलो हॅलो दोस्तो, नमस्कार. रात्री माझ्या मित्राच्या घरी गेलतो. मित्र एवढा भारी बोलत होता. हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी आणि बोलतोय ज्ञानेश्वर. तुमचं आमच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. जरा थोडा जास्तच वेळ झाल्यागत वाटते मला. चला, बाय बाय बाय, नमस्कार. आता आम्ही झोपावं म्हणतोय. गुड नाईट मित्रांनो. हॅलो, नमस्कार. कुठून आपण? हॅलो.